एक मुलग्याला एक मुलगी दिसली. एक मुलग्याला एक मुलगी दिसली, ती त्याला पाहून सहज हसली. मुलग्याला इतकं भारी वाटलं, मनावर तिचं नावच कोरलं. मुलग्याला इतकं भारी वाटलं, मनावर तिचं नावच कोरलं. हाय हॅलो असं तसं, हाय हॅलो असं तसं, बोलणं चालू कसं बसं. चल आपण कॅन्टीनला जाऊ, आपण दोघं वडापाव खाऊ. चल आपण कॅन्टीनला जाऊ, आपण दोघं वडापाव खाऊ. वडा खाल्ला मुलीने, पैसे दिले मुलाने. वडा खाल्ला मुलीने, पैसे दिले मुलाने. वडा छान होता तुझा, भाऊ आहेस तू माझा. अरे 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 अरे, ही तर चालच आहे मुलींची. खा वडा मग सोडा, आधी खाऊ मग भाऊ. मज्जा मुलींची, फजिती मुलांची. आता आता हे त्याच्याबरोबर असं घडल्यानंतर तो जो मुलगा आहे ना, तो प्रचंड चिडतो, एकदम चिडतो. आणि मग त्याची एक अशी कविता आहे अं, पुढे. खुद को बहुत सुंदर समझती हो, के खुद को बहुत सुंदर समझती हो, हो तुम बरगद का पेड़. बरगद का पेड़ माहित आहे? वडाचं झाड. हो तुम बरगद का पेड़, हमारा दिल दुखाया है, हो जाओगी ढेर. कि बाहर से बड़ी सुंदर हो, बाहर से बड़ी सुंदर हो, दिल है तुम्हारा काला, उस पर लगा है मकड़ी का जाला, फंस जाता है भोला. कि हम तुमसे प्यार करते थे और तुम हमसे नफरत, के हम तुमसे प्यार करते थे और तुम हमसे नफरत, ये दुनिया जीत जाएंगे, लग गई शरत. आता लास्ट असा आहे के अपने काले दिल को जरा तुम साफ रखना, के अपने काले दिल को जरा तुम साफ रखना, जैसा मेरे साथ किया है किसी के साथ मत करना. Thank you.
वा प्रतीक पाटील.